नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आपल्या वावरात, ज्यामध्ये आत्ता आपण कांद्याचं बी टाकलंय. एक महिन्याच्या आत रोप काढून आपण कांद्याची लागण करणार आहे. त्यानंतर त्यामध्येच आपण पपईचं पण रोपं लावणार आहोत. पपईचे आपण 1600 रोपं मागवलेली आहेत. शेजारी ऊस आहे हा, पुढं आपला समोर ऊस आहे, तो ऊस सध्या काढून आपण दुसरीकडे लावणार आहे. आणि हे आपलं कांद्याचं रोप, हे चार सारा आपण पहिलं हातरलेलं होतं बी, त्याचं रोप आत्ता असं आलंय. आणि हे थोडं त्याच्यानंतर हातरलं होतं बी, एक 10-15 दिवसाच्या अंतरावर. हे पण चांगलं आलेलं आहे. मध्ये कोथिंबीर बघू शकताय तुम्ही. आणि हे झाल्यावर आपण हे सगळं वावरामध्ये कांदा आणि पपई घेणार आहे. 3-3 फुटाचं बेड काढून बेडवर कांदा लावणार आहे आणि 2-2 बेड सोडून साऱ्यांमध्ये आपण पपई लावणार आहे. एक एकरामध्ये आपण 800 रोपं लावणार आहे पपईची. 15 नंबर पपईची रोपं आपल्याला 10 ऑक्टोबरपर्यंत मिळतील. ॲडव्हान्स पेमेंट केलेलं आहे त्यांना, बाकीचं रोप यायच्या आधी करावं लागेल. कुणाला 15 नंबर पपईबद्दल काय माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कांद्याबद्दलही काय माहीत असेल तरी सांगा, आपण नक्कीच आपल्या वावरात ते ट्राय करू. बघू शकताय तुम्ही कांद्याचं रोप कसं आलेलं आहे. आणि हे मोकळं वावर आहे, नांगरून आपल्याला बेड काढायचेत. हे रोप काढून पूर्ण नांगरून घ्यायचे, 3-3 फुटाचे बेड काढायचेत. त्यानंतर मग कांद्याची लागण, पपईची लागण करायची. पपई आपण पहिल्यांदाच लावतोय, कांदा आपल्याकडं असतात कायम.
त्यामुळं पपईबद्दल कोणाला माहीत असेल तर नक्कीच कमेंट करा. 15 नंबर पपईचा आपण रोप मागवलेले आहे. हा आहे तो ऊस ज्याचा आपण बेणं काढून दुसऱ्या वावरामध्ये लावणार आहे आणि या वावरात फक्त कांदा आणि पपई लावणार आहे. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि काही असेल तुमच्याकडून मला सांगण्यासाठी तर व्हिडिओमध्ये नक्कीच कमेंट करा, मी त्याला नक्कीच रिप्लाय देईल.